भालेराव.
युट्यूबवर आले ना, युट्यूबवर आलेत.
तर
ही कुठली भाजी आहे मला नाही माहिती.
हे काय?
भैया क्या है ये? पडवळ.
पडवल.
पडवळची भाजी खातो का? बादशाह लागते एकदम.
हा हा बरोबर. गाईस, तर इथं बघा मार्केटमध्ये ट्रक आलाय खतरनाक. आता ट्रक कसा जाईल इथून? स- सगळ्यांना उडून जाईल वाटतं आता.
भैया हिरो आहे.
तर गुड इव्हिनिंग गाईज, कशा आहात तुम्ही? आय सर्वजण मजेत असणार. कालच अं, ठाण्यावरून आलोय, करण संच्याकडून सोडत नव्हते मला, कसं तरी आलोय तिथून निघून. आता आम्ही चाललोय जिमला चाललोय. इथं दादा आहे आणि इथं दक्ष आहे आपला. आता जिमला जाऊ आपण. ही बघा माझी बॅग कशी आहे, डेंजरस वाली बॅग. आणि दक्ष इथं बघा, शेट बघा, मोठी बॅग आहे एकदम.
बॅकची बॉडी बॉडी हे भाई फाटली ती पण शेट काय
भाई तरी तिच्यापेक्षा तरी बरी आहे तुझी बॅग. या हा का बोलतोय?
पण तुझी नायकीची आहे, माझी भागवाली आहे बाबा. ब्रँड आहे माझी, ब्रँड नाही, जाऊ दे.
<laughs> नाही रे. तर आता आपण जिमला जाऊ पुढं. चला रे पुढे जिमलाच जाऊ आता. चला आता जिमला चाललोय आपण. ही भाई हे काय करतायत? हे क्या कर रहे? हा पढाई कर रहे क्या? कर कर. तर चला आता जिमला, जिमलाच भेटू पुढे आपण.
शिट. परत ट्राय कर करायला सांगतायत आता.
हे लाव तू एक तास इथं थांबू.
असंच थांबायचं का इथेच?
<laughs> एक मिनिट धर रे बॅग.
झालं रे झालं.
भाई माझी सँडल काढू दे मला.
परत लावून घेऊ का?
हे नको लावू. बाबा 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 दक्ष काय हिरो. भाई आज गर्दी आहे रे जिममध्ये असं वाटतंय.
ती गर्दी आहे सगळीकडे जास्त असते.
हा जिममध्ये मजबूत गर्दी वाटते. येऊन आज मारायचं तरी काय? Shoulder bicep.
Bicep कालचे बाकी आहे.
मी तर नव्हतं एवढा दिवस. आता कसरत होल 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 ना. हे पण टर्फला कधी जायचं परत?
मंडे आहे ना?
चला आता बुटं बिटं घालून घेऊ मस्त.
शूज घालतोय आपला आर्यन पाटील आहे का बरं? त्याला मला पण घालू दे. तू नाही घालत का?
बिना शूजचा, फक्त सॉक्स.
ही बाई लागत नाही. थांब एक सेकंड, हिरो झाले माझा. ही लेस खुलीच आहे.
लूज काय?
ही सॉक्स घाई पण सॉक्स घातला असं का वाटतंय? <laughs> भेंडी ही याचं झालं पण घालून बाई. थांब मला घालू दे.
चालूच नाही आता, चालू झालं.
करा करा नुसतं वर्कआउट करा, करा वर्कआउट कसून बॉडी झाली पाहिजे दोन दोन तीन महिन्यामध्ये. होल ना, होल ना बॉडी, होल ना, होल होल होल. नाही दक्ष सिरियसमध्ये बॉडी करतोय. तू ना मारत भाई, मी मारू नंतर मारू का? शोल्डर तर दुखतोय या साईडचा भाई. हे डेंजर आहे वे. मारशील घे नाही रे, मार मारल ना नंतर गर्दी वाढेल बघ अशी आलो आलो. भाई याचं एवढूसं वजन आहे, त्याला काय वाटत पण नसेल ते पायावर ठेवलंय तर. तो सहज नेतोय वरती भाई, ताकदीत लावतो फुल. डेंजर आहे. चल गुतला.
दोन मार, दोन मार, एक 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 एक. शोल्डर, आपण शोल्डर मारूया आता. दक्ष मजबूत मारेल. हे पण माझे वांदे होते रे मा.
काय नाही मारल्या ते बरोबर.
होईल ना बरं?
मी पण आहे बघ कधी सुरू झालं, मी लाईट वगैरे मारलं, आता अजून मारतो बरोबर.
ठीक आहे.
लेग्स मारतो आपण, लेग
लेग्स दक्ष काय लेग्स आहेत का?
लेग्स लेग्स आहेत ना. लाईट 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 मारतो, वेट लाईटच घ्या.
होल बॉडी होल का? बॉडी होल
बॉडी कशी प्रॉपर झालेली आहे म्हणून लाईट वेट मारतो.
ठीक आहे.
एकदम प्रॉपर,
<laughs> खत्री
एकदम प्रॉपर शेप मध्ये आहे ना बॉडी.
घरी जातो.
का पण
होल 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 बॉडी
पंधरा मिनिटं.
प्लेटी वाढल्या तिथं, प्लेटी वाढल्यात, आता लपडे होतील. <laughs> हे तू मारशील का रे? दोन प्लेटी मारशील?
तरी आता एक पाच किलो ट्राय.
मार रे दक्ष, दक्ष मार.
दक्ष असा नेतो सहज वरती. दक्ष डेंजर. हे बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. घे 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 भाई, बरोबर आहे. मार बँड एक नंबर. हे पण आपले आत्ताशी शोल्डर चालू आहेत, बायसेप बाकी आहे अजून.
तीन सेट मारायचे बाय.
तीन मारायचे आहेत भाई. आता बायसेप मारतोय आपला. तू ना मारत का? मार एक नंबर बायसेप्स मार, मजबूत रे. Whole whole body whole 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 body होईल आरामात, होईल ना. मार आता तू मार पटापट.
थांब ना, मार ना तू. भाई हा होता, थांब जरा. तरी मारतोच आहे हा.
<laughs> खतरे भाई, मार
काय करतोय?
भाई. आता पडला
तर तू पाय नको देऊ हा का, माझे शूज खराब होऊन जातील. एक टाकेल बघ.
तुझ्या पाया शूजवरच पाय जातात भाई माझे.
नको रे बाबा, माझा काय नाही, तुझे जास्त आहे. तुझे अनवॉशेबल आहे, माझे वॉशेबल आहे.
थांब जरा थांब, माझ्या शूजवर नवा पाय देव. बाबा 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 किती मारत, ऐकत नाही बाबा.
दादा मारायचा ना भाई, कमी आता.
तर गाईज आता फायनली जिम करून आलोय घरी. दक्ष आहे, दादा तिथे गेला ऑफिसमध्ये जरा हे करायला पूजा. आता जिम करून मस्त आलोय. आता बघू कुठे जाऊ राऊंड मारायला.
राऊंड मारायला का तिकडे जायचं तुला वेदांच्या इथं?
त्याच्याकडे जायचं,
तूच बोलव आता, मला नको अरे तो इकडं असेल दुकानात बिकानात, नको त्याच्याकडे जाऊ.
चला मग. नको ना त्याकडे,
नंतर त्याला प्रॉपर बोलव कधी, उद्या बोलू, उद्या उद्या रात्री बोलू, नऊ नऊ दहा त्या दुकान जेव्हा बंद करते तेव्हा, मग तेव्हा बोलून त्याला ब्लॉगमध्ये घेऊ.
तर उद्या बोलू त्याला. हो मग ठीक आहे, मग आपण दुसरीकडे जाऊ तोपर्यंत. हो तो पूजा करतोय तिकडे.
हिरो
तर चलो
बाजार नाही नाही
शनिवार बाजार, शनिवार बाजार.
हे आज शनिवार आहे, म्हणजे बाजार शनिवारचाच आहे ना. ही बाबा आंबे घे इथनं बाबा, ते डेंजरस असतील आंबट आंबट.
हा घाणेरडाच असेल. आंबे एकदम खत्री असतील भेंडी.
पावसाचे आंबे हो. हे घालून जिम करायचे का?
ही बाबा बाबा डेंजर आहे. हे मार्केट केवढं भरलंय बाबा बाबा. रोनक सिटीचं मार्केट आहे
घरी नेईपर्यंत त्याचे टमाटोच खराब होते.
मार्केट. दक्ष काय घेतो रे, भाजी कुठली घेत?
भाजी नको, काय नको, सोयाबीन चिल्ली खायची त्याला.
खतरनाक मार्केट भरले रे हो भाई. हा रोड आहे, कोणाला वाटेल का रे रोड होतोय हो. रोड बंद आता डायरेक्ट मार्केट. कोणाला वाटणार पण नाही रोड आहे, सीधा मार्केट भरतोय इथं. भाई काय घेत
ही कुठली भाजी आहे मला नाही माहिती.
हे काय?
काय आहे? पडवळ.
पडवल.
पडवळची भाजी खातो का? बादशाह लागते एकदम.
हा बरोबर.
मी आयुष्यात पडवळची भाजी
तो बोलतो आपले गावाली लोक तरी परवा घातले
नाव ऐकूनच पळायला पहिले.
भाई. तो त्याला भाई बोलले, त्याला लगेच समजलं गाववाले आहेत आपण. चलो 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 भाई, कोणाला वाटेल रोड आहे भाई, कसला मार्केट भरलंय. एका टायमाला रोड असतोय हो. शनिवारी डायरेक्ट मार्केट बनतो.
Road pack
Road pack, road pack. पुढं तर अजून आहे.
हे करण,
काय
हे रोहन, करणला फ्रॉक घ्यायचा का?
अरे बादशाह, तो रेडवाला घेऊ.
करणसाठी, करणसाठी.
भाजी भाजी भाजी. भाई गाड्या उडवतील असं वाटतंय, ब्लॉक करता करता पाय बी तोडून जातील. डेंजर आहे जरा.
करणला नाही, करणला नाही. करणच्या पायाला लागलं तरी पण गाडी फ्रॅक्चर होते.
जिम नंतर आयुष्यात कोण जातं का बाजारात फिरायला?
<laughs> डेंजर. आपण डायरेक्ट बाजारात आलोय.
गाड्या करणला नाही उडू शकत, करण गाड्या नाही उडू शकत.
मयुरेश भाडगाव आहे का? मयुरेश मयूर कोण आहे का? नाही ना, मित्राचा शॉप आहे.
तो काय आहे ना,
हा आहे रे, आहे आहे. थांब, जाऊ तिकडे थोडा वेळ. आता जायचं का नंतर? भाई आता आपण आलो मयुरेशकडे, आपला लहानपणीचा मित्र शाळेतला. हे तर इथं बघ भाईचं इथं फिश फिशचं शॉप आहे.
लाजतोय तो जरा, लाजतोय. इकडे नाव दाखव बा.
भाई कोणला मासे पाहिजे असतील तर या इकडे. नाम ना आता नाव दाखवते ना, ब्ल्यू ओशन. किंवा आपला मयुरेश भालेराव. भाई
युट्यूबवर आले ना, युट्यूबवर आलेत.
हे काका आपले मयुरेशचे वडील. काका हाय.
युट्यूबर या, युट्यूबर करलाय.
भाईचा फिश टँकचा आपला शॉप आहे इकडे. भाई मासे मासे काय समजत तर नाही आपल्याला. हे भाई कुठं आला?
राऊंड मारायला येतो,
कुठे रे? आम्ही पण राऊंड मारायलाच आलोय.
चल ना मग.
हॅलो
हे काय इथं शॉपवर कुठे आहे तू?
हिरो. गाईस तर इथं बघा मार्केटमध्ये ट्रक आलाय खतरनाक. आता ट्रक कसा जाईल इथून? स- सगळ्यांना उडून जाईल वाटतं आता.
भैया पण हिरो आहे, भैया हिरो आहे.
हे दक्ष बाबा उडवला सगळ्यांना. यो
तो पण कसा वेडा आहे.
खतरी ट्रक आला तर मध्ये तो. तर गाईज आता जेवायचा टाइम झालाय. पार्सल मागवलेला आहे कारण की घरी जेवायला नव्हता बनवलेला. मम्मी पप्पाचं गेलते इकडे लग्नाला आणि मग घरी जेवायला नव्हतं, तर आम्ही इथं आता पार्सल मागवलाय.
राईस मागवलेली आहे पनीरची दोघांना. घरी काहीच नव्हतं ना जेवायला. आता खाऊ मस्त मस्त पनीरची फ्राय राईस मागवले, ती खातो आता.
Yeah.